नमस्कार, मी सारिका आणि Sarika's Lifestyleमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर गणपती बाप्पा सगळ्यांचे बसले का? तर आपण गणपती नंतर लाईव्ह घेऊया असं मी म्हणतेय. तुमची काय म्हणणं आहे ती सगळी मला ह्याला सांगा. मी 2-4 दिवस अजिबात कुठलंच टॅपवर आले नव्हते, तर आता येत आहे हा व्हिडिओ संपल्या संपल्या तुमच्यापाशी. तर ज्यांच्या ऑर्डरी आहेत त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती येऊन हाय करा. नवीन ऑर्डरी असतील तरी काही सांगा किंवा जे काही असेल ते लवकर लवकर करा. तर चला, आज मी तुमच्यासाठी काय नवीन घेऊन आली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही आत्ता स्क्रीनशॉट काढून मला किमती विचारू शकता. व्हिडिओ तुमच्यापाशी येईल तेव्हा, नाहीतर मी याचा लाईव्ह घेणार आहेच आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे गोटापट्टी पायल. म्हणजे आता चांदी एवढी महाग झालेली आहे की प्रत्येकीला पायल घालायची इच्छा असली तरी साध्यातल्या साध्या पायल आपण घ्यायला गेलो तर 4-5 हजाराच्या आत काही पायल येत नाहीये. मग एवढं महागडं पायल ज्यांना घ्यायला जमत नाही, पण पायात हे कायम पायातलं का असावं ह्याच्यावर पण मी व्हिडिओ केलेले आहेत. म्हणूनच ह्याला चांदीचं कोटिंग, म्हणजे जसे 1 ग्रॅम दागिने असतात आपले, तशी ह्याला चांदीचं कोटिंग असतं. कोणत्याही प्रकारच्या चांदीला लोहचिंबक चिटकत नाही. याच्या जर वरती कोटिंग नसतं तर ह्याला लोहचिंबक चिकटलं असतं, पण ह्याला लोहचिंबक चिटकत नाही. ह्याच्यामध्ये हे पूर्ण व्हाईट मेटल आणि त्याच्यावरती चांदीचं वर्क असतं पूर्णपणे, त्यामुळे ही पट्टी लवकर काळीही पडत नाही आणि जास्त दिवस टिकते सुद्धा. अगदी कमी कमी रेंजमध्ये या तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. जर आत्ता कुणाला विचारायचं असेल तर तुम्हाला पट्टीचा स्क्रीनशॉट घ्यावा लागेल आणि मला विचारावं लागेल, नाहीतर कधी लाईव्ह घेऊ त्याच वेळी तुम्हाला मग पट्ट्या मिळतील, पायल मिळतील. हे बघा, या प्रकारची डिझाईन आहे. तुम्हाला ही डिझाईन आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन मला विचारा किंमत, मी तुम्हाला लगेच सांगते. ज्यांना अशा नाजूक नाजूक वापरायला आवडतात त्यांच्यासाठी नाजूक नाजूक आहेत, ज्यांना माझ्यासारख्या आवडतात त्यांना माझ्यासारख्या आहेत. हे बघा, ही एक डिझाईन आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आणि मला सांगायचं. अगदी कमी रेटमध्ये, पहिला दिवस हा आपला कायमच कमी रेटमध्ये असतो हे सगळ्यांना माहीत आहे. तर त्याच प्रकारे आज सुद्धा तुम्हाला मिळतील. आता ज्यांना थोडीशी त्यातल्या त्यात जाड पट्टी आवडते त्यांच्यासाठी हे बघा, स्क्रीनशॉट घ्या, किंमत मी तुम्हाला तिथंच सांगेल. या प्रकारच्या सुद्धा पायल आपल्याकडे आहेत. कोणत्याही पायलचं घुंगरू वाजत नाहीये. ज्यांना आवडतं की घुंगरू नाही वाजलं पाहिजे त्या सगळ्यांसाठी एकदम मस्त आहे. काहीही होत नाही कारण ह्याच्यावर चांदीचं कोटिंग आहे आणि खूप कमी दरामध्ये आहे. अगदी यूज अँड थ्रो सुद्धा आपण करू शकतो. 6 महिने वापरलं, टाकून दिलं, नवीन घेतलं, या प्रकारे आपण पायल बदलून आदलून वापरू शकतो. तर ही एक डिझाईन आहे. त्याच्यामध्ये आवडली असली तर स्क्रीनशॉट घ्या आणि मला परत पाठवा.
तर अजून एक डिझाईन आहे, स्क्रीनशॉट घ्या आणि पाठवा, कारण मला माहिती आहे की आता इतके स्क्रीनशॉट येतील, प्रत्येकीला हे हवं असणार आहे आणि त्यामुळे सगळ्यांना हे पुरणार नाही आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि मला किंमत विचारा. छोटीशी अशा ह्याच्यावर येऊन मी तुम्हाला सगळ्याच्या किमती सांगते. मला फक्त स्क्रीनशॉट पाठवा म्हणजे मला तुम्हाला किमती सांगणं सोपं होईल. तर या प्रकारची ही 3 नंबरची पायल आहे. अजून पायल आहेत, बघूया आपण. आणि साड्या पण तितक्याच आहेत. जर तुम्हाला आवडल्या तर तुम्ही असंच बुकिंग करा, कारण लाईव्ह घ्यायला आणि माझं लाईव्ह बघायला तुम्हाला गणपतीची तयारी आणि मला पण आहे, त्यामुळे वेळ होणार नाही आपल्याला. पण जर हवं असेल तर बुकिंग करून ठेवा, नाहीतर मग सगळा माल संपून जातो. मग तुम्ही हे सुद्धा दिसतायत घुंगरू, पण हे वाजत नाहीयेत. बघा, ऐकू येतात तुम्हाला, वाजत नाहीये. फॅशन आहे, डिझाईन वाव, किती फर्स्ट क्लास डिझाईन आहे बघा. पाय भरून ज्यांना पट्टी आवडती, पाय भरून ज्यांना पायल आवडतात त्यांच्यासाठी एकदम सुंदर आहे आणि खूप रिझनेबल दर ह्याचे आहेत, त्यामुळे तुम्ही अगदी इझिली घेऊ शकता कुरिअर चार्जेस देऊन. तर स्क्रीनशॉट घ्या आणि मला किमती विचारा. या झाल्या 4 प्रकारच्या पट्ट्या. अजून दाखवते तुम्हाला पायल मी. तर हे बघा, चांदीमध्ये जी डिझाईन तीच डिझाईन इथं. कधीतरी तुमची इच्छा होऊन गेली असेल अशीच्या अशी पट्टी मला चांदीमध्ये घ्यायची आहे, पण ही पट्टी पडतीये चांदीमध्ये 8,000ला, काय केलं पाहिजे असं वाटत होतं किंवा स्वप्न अधुरं राहिलं होतं, तर ताई तुमचे स्वप्न पूर्ण करायला घेऊन आली आहे पायल. तर चला, याचा जर स्क्रीनशॉट कुणाला हवा असेल तर स्क्रीनशॉट घ्या. मी अशी दाखवते बघा, अशी दाखवते तुम्हाला म्हणजे दिसेल नीट. असं खाली आहे. काय स्क्रीन हलती माझी मलाच कळत नाहीये. हे बघा, या पद्धतीचं पायल आहे. किंमत तुम्हाला कळेल व्हॉट्सअपवर विचारल्यावर. ज्यांना कुणाला अशी भरीव पायल घालायला आवडतात त्यांच्यासाठी एकदम खास ऑप्शन आहे, तुम्हाला तशी पायल घालायची असेल तर. आता झालर, झालर ही तर म्हणजे जुनीच होत नाहीये. जशी आली आहे झालर आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये, तशी झालर ही सगळ्यांच्याच आवडीचा विषय आहे की झालर पायातलं. आणि हे पायातलं आपण जर आत्ता घ्यायला गेलो तर 8-9 हजाराच्या आत आपल्याला मिळणार नाही. त्यापेक्षा मग थोड्या पैशात मज्जा करून घ्यायची आणि परत टाकून द्यायचं, या प्रकारे वापरलं तर. चांदी गोटापट्टी आहे ही, म्हणजे ह्याच्यावर चांदीचं कोटिंग आहे. 1 ग्रॅम जसे दागिने असतात सेम तसेच हे चांदीचे दागिने आहेत. तर जर तुम्हाला या पट्ट्या हव्या असल्या तर स्क्रीनशॉट काढून, याला आवाज आहे, ह्याच्या घुंगरूला आवाज आहे. तर जर तुम्हाला ही हवी असेल, म्हणजे एकाच घुंगरूला आवाज आहे बहुतेक, सगळ्या घुंगरूला नाही आहे. हां, तर ही हवी असेल तर स्क्रीनशॉट काढा आणि मला किंमत विचारा, मी तुम्हाला लगेच किंमत सांगते.
अजून तुम्हाला देते मी व्हिडिओ दोनदा दोनदा नीट बघा आणि मग पसंती आपली सांगा. सगळ्या बायकांच्या ह्याला अगदी खूप मोठ्या मोठ्या बायका असतात ज्यांची 12 नंबर वरची वगैरे पट्टी असती, त्यांनी घेऊच नका, कारण तेवढा मोठा नंबर नाही मिळत सहसासहजी, सोनाराच्यात सुद्धा नाही मिळत. फार प्रॉब्लेम येतात मोठे मोठे पाय असले तर बायकांना पायातल्याला. तर ज्यांचे मध्यम आहे 11 नंबरपर्यंत सगळ्यांना ही पट्ट्या बसू शकतात. तर हा त्याच्यामध्ये अजून एक आहे कमी रेंज, म्हणजे वजन कमी आहे, डिझाईन कमी आहे, त्यामध्ये हा एक पॅटर्न अजून आहे. तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊन मला किंमत विचारू शकता. आता प्रत्येकाची आवड असती जाड बारीक. आता तुम्ही मला तर कधी तुम्ही बारीक पायातलं घातलेलं अजून पाहिलंच नसेल, तर ही माझ्या आवडीचं, ज्यांना अशी माझ्यासारखी आवड आहे की बाबा आपलं पायल हे भरीव पाहिजे, भरीव पायलला एक वेगळाच लूक येतो पायाला, किंवा एक आवड असती प्रत्येकाला. तर जसं भरीव पायातलं हवं असेल तुम्हाला, पायल हवी असेल तुम्हाला, तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. हे अगदी 2-3च पीस आहेत, त्याच्यामुळे ह्याचं बुकिंग जर संपलं तर मी तुम्हाला नाहीये म्हणून सांगेन. अगदी कमी कमी किमती आहेत, मला विचारा, मी किंमत सांगते. नाही तर लाईव्ह यायला अजून 8 ते 10 दिवस जातील, गणपती बाप्पा गेल्यावरच लाईव्ह आपला परत चालू होईल. त्याच्याच भरीवमध्ये सुद्धा अजून एक डिझाईन आहे, ती म्हणजे याच प्रकारची आहे. बघा, याच प्रकारची आहे, थोडा फरक आहे, फक्त इथं फरक आहे, इथं ह्याला डिझाईन आहे त्याला नव्हती. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि किंमत विचारायची. जसं जसं वजन वाढणार आहे तशा तशा ह्याच्या किमती वाढणार आहेत, हे लक्षात ठेवा. आता ज्यांना वाजणारं पायातलं आवडतं, वाजणारं पायातलं आवडतं त्या महिलांसाठी पायातलं आहे. नवी नवरी असेल किंवा वाजणाऱ्या पायातल्याची हौस असेल त्यांच्यासाठी हे पायातलं छन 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 करत आहे. अतिशय सुंदर आहे, सगळ्यात आवडीचं माझं हेच पायल आहे आणि मी आता थोड्या वेळानं ह्यातलं घालणार पण आहे. तर या पायलचा स्क्रीनशॉट घ्या, वाजणारा आहे असं ताई तू म्हटली होतीस असं सांगा, किंवा आवाजही तुम्हाला येतोय बघा किती छान आवाज येतो सगळ्या पायलचा. तर विचारा मला आणि मी तुम्हाला ह्याचा लगेच सांगते की कितीला बसेल तुम्हाला. तर कसा वाटला हा आपला नवीन एक ओपनिंग हे नक्की सांगा. सगळ्यांनी पायाला भरभरून प्रतिसाद द्या. ज्यांना अगदी खूप चीप किमतीमध्ये आहेत पायातली, महाग नाही आहेत आणि वर त्याच्यावर चांदी आहे, कारण जी पायल लोखंडी बनवली जातात किंवा ह्याची, तर त्यावेळी लोहचुंबक त्याला चिकटतं. चांदीचं वर्क नसेल तर लोहचुंबक त्याला चिकटतं, पण हे लोहचुंबक कुठंही त्याला चिटकत नाही आहे. त्याच्यामुळं चांदीचं वर्क आहे त्याच्यावर, त्यामुळं टिकेल पण खूप दिवस, दिसते पण ओरिजिनल चांदी सारखी, उगाचच ते स्टीलच्या वगैरे पट्ट्या घातल्यासारखं दिसत नाही. त्यामुळं एवढ्या साऱ्या घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी. तर आपल्याला जे आवडलं असेल त्याचं किंमत विचारून तुम्ही बुकिंग करू शकता. तर चला, आज एवढं सांगायला आले होते मी Sarika's Lifestyleला. मी आता बाकी तुमच्या ऑर्डर आज कंप्लीट करते, कारण परत गौरी गणपतीनं मलाही जमणार नाही आणि ऑफिस बंद, हे बंद, बरेच प्रकार होतील. त्याच्यामुळं आज मी सगळ्या आता कुरिअर करत आहे. आज तिन्ही चॅनलला व्हिडिओ केलेले आहेत. Sarika's Lifestyleला आहे, SS ज्योतिष कट्टाला भविष्य आहे आणि इथं तुम्हाला पायल आहे. तर तिन्ही व्हिडिओ बघा आणि मोदक करा आणि खावा आणि गणपती बाप्पांच्या सगळ्या गणपती बाप्पांना माझ्याकडनं नमस्कार सांगा. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.